नमस्कार. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत यापूर्वी सर्व गुणयाद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर यानंतर जी असणार आहे ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणी. तर या परिपत्रकानुसार तुम्ही पाहू शकता की उमेदवारांची निवड केवळ गुणवत्तेच्या आधारे केली जाईल आणि गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जी यादी तयार केली जाणार आहे त्यामध्ये ओपन कॅटेगरीतील जे उमेदवार असतील तर त्यांना एकूण परीक्षेच्या पन्नास टक्के गुण, जर दोनशे गुणांची परीक्षा असेल तर शंभर गुण आणि शंभर गुणांची फक्त अग्निशमन पदाकरता झाली होती तर याकरता कमीत कमी तुम्हाला पन्नास गुण तरी मिळणे आवश्यक आहे. तर याचबरोबर पाहू शकता की मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजेच सर्व पदांकरता दोनशे गुणांची परीक्षा झाली होती तर यामध्ये नव्वद गुण हवेत आणि शंभरपैकी अग्निशमन पदांकरता पंचेचाळीस गुण तुम्हाला प्राप्त करणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, काही पदांकरता म्हणजेच अग्निशमन पदाकरता पुन्हा ग्राउंड वगैरे होणार आहे, परंतु सर्वात प्रथम जो यानंतरचा टप्पा असणार आहे तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर अशा प्रकारे अधिकृत माहिती येथे देण्यात आली आहे. पण लवकरच उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्या सर्व लिस्ट पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.